नमस्कार. रागिणी रात्रीची झोपत नसते, कारण घरात शिरलेल्या अभिजितमुळे रागिणीची झोप उडालेली असते. रागिणी स्वतःशी बोलत असते, हा हा नेमका आहे कोण? हा तर मला आधीच्या काही गोष्टींबद्दल काहीच माहिती देत नाहीये. याला नक्की काही आठवत नाहीये का मुद्दाम करतोय, असा विचार रागिणी करत असते. त्याच वेळेला तिथे आता तो अभिजित आलेला असतो. तेवढ्यात रागिणी म्हणत असते, काय रे, कोण आहेस तू? त्यावर अभिजित म्हणत असतो, असं काय करते आई, तुझ्यासमोर मी तुझा मुलगा उभा आहे, तरी तू मला असं कसं विचारू शकतेस? त्यावर रागिणी म्हणत असते, हे बघ, मला दूधखुळं समजायचं नाही आहे, मला चांगलंच कळतं, मी अजूनही वेडी झालेली नाही आहे का माझ्या डोक्यावर परिणाम झालेला नाही आहे, तू माझा मुलगा असूच शकत नाही. हे वाक्य ऐकल्यावर अभिजित म्हणत असतो, आई असं का वागतेस तू, आणि असं का वाटतंय तुला की मी तुझा अभिषेक नाही आहे म्हणून? त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, कारण तू तू या जगात असणं शक्यच नाही आहे. त्यावर आता अभिजित म्हणत असतो, मला माहिती आहे तू असं का म्हणतेस. त्यावर आता रागिणी म्हणत असते, माहिती आहे म्हणजे? त्यावर अभिजित म्हणत असतो, कारण तुझा विश्वास बसत नाही आहे की मी तुझा मुलगा जिवंत आहे म्हणून, पण आई बघ, तुझ्यासमोर मी खरंच तुझा अभिजितच आहे. त्यावर रागिणी म्हणत असते, अच्छा तू अभिजित आहेस ना, मग चल आत्ताच्या आत्ता माझ्याबरोबर टेरेसवर चल. त्यावर अभिजित म्हणत असतो, आई टेरेसवर का ग? त्यावर रागिणी म्हणत असते, चल ना, तू माझा अभिजित आहेस ना. असं बोलल्यावर आता अभिजितला रागिणीबरोबर टेरेसवर जावं लागतं. टेरेसवर गेलेल्या अभिजितला रागिणी म्हणत असते, आत्ता मला खरं खरं सांग, तू जर अभिजित आहेस तर तुला शेवटपर्यंत काय आठवत होतं? त्यावर रागिणीला आता अभिजित म्हणत असतो, हे बघ आई, मी आत्तापर्यंत गप आहे कारण मला जुन्या गोष्टी उकारून काढायच्या नाही आहेत. त्यावर रागिणी म्हणत असते, अच्छा म्हणजे तू मला काही सांगण्याच्या मनस्थितीत नाही आहेस ना, मग ठीक आहे, मलाही तुझी कदर नाही आहे, चल मग मरायला तयार हो. असं म्हणत रागिणीने आता थेट पिस्तूल काढून अभिजितच्या डोक्यावर टेकवलेलं असतं. अभिजित म्हणत असतो, आई हे काय करतेस तू, असं का वागतेस? त्यावर रागिणी म्हणत असते, कारण मला तुझी कदर नाही आहे, तू तू मला खरं काय सांगत नाही आहेस ना, कोण आहेस तू म्हणून. तेवढं आपण पाहतोय आता थेट भूमीने पौर्णिमाला म्हटलेलं असतं, अगं पौर्णिमा, आत्ताच्या आत्ता वर जा टेरेसवर, तुझ्या अभिजितला तुझ्या सासूने वर नेलंय. हे वाक्य ऐकल्यावर पोर्णिमा थोडी घाबरते आणि पोर्णिमा स्वतःशी बोलत असते, बहुतेक माझ्या सासूच्या म्हणजेच आईंच्या डोक्यावर परिणाम झालाय की काय? वर जाऊन माझ्या अभिजितला काही त्रास तर देणार नाहीत ना आई? आता मला ताबडतोब वर जाऊन पाहायला पाहिजे. आणि लगेचच आता पोर्णिमा धावत धावत वर जाते आणि पाहते तर काय, समोर रागिणीने अभिजितच्या कपाळाला पिस्तूल टेकवलेलं असतं आणि रागिणी म्हणत असते, चल चल लवकरात लवकर मरायला तयार हो. अशातच आता पोर्णिमा मागून ओरडते, अहो आई, आई काय करताय तुम्ही हे? ते पिस्तूल बाजूला करा, अभिजित आहेत ते अभिजित. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, पोर्णिमा एकच गोष्ट लक्षात ठेव, हा तुझा नवरा आणि माझा मुलगा असूच शकत नाही, हा तोतया आहे तोतया, आणि तोतया लोकांना तर मी जिवंत मारणार. त्यावर लगेचच पोर्णिमा म्हणत असते, अहो आई तुमच्या डोक्यावर काय परिणाम झालाय का? स्वतःच्या मुलाला ओळखू शकत नाही तुम्ही. त्यावर आता अभिजित म्हणत असतो, पोर्णिमा जाऊ दे, या बाईला जर स्वतःच्या मुलाला जिवंत ठेवायचं नसेल तर माझाही नाईलाज आहे, मी पुन्हा एकदा आई तुझ्या हातून मरायला तयार आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट रागिणी थोडी चाट पडलेली असते. अशातच आता पोर्णिमा लगेचच बोलत असते, पुन्हा एकदा म्हणजे पुन्हा एकदा म्हणजे याचा अर्थ काय? त्यावर लगेचच आता अभिजित म्हणत असतो, पोर्णिमा जाऊ दे, तो विषय वाढवण्यातही अर्थ नाही आहे. त्यावर पोर्णिमा रागिणीजवळ येते आणि म्हणत असते, आई आज मला कळलंच पाहिजे अभिजित असं का म्हणाले? पुन्हा एकदा याचा अर्थ काय? याचा अर्थ तुम्ही एकदा अभिजितला मारण्याचा प्रयत्न केला होता का? अशातच आता रागिणी म्हणत असते, गप्पा बस, या तोत्याला मला आधी मारू दे, जोपर्यंत ह्याला मी मारत नाही ना तोपर्यंत मला चैन पडणार नाही. आणि अशातच आपण पाहतोय आता पौर्णिमाने थेट ती पिस्तूल आपल्याकडे रोखलेलं असतं आणि पोर्णिमा म्हणत असते, माझ्या अभिजितला मारण्याआधी तुम्हाला मला मारावं लागेल. त्यावर रागिणी म्हणत असते, डोकं फिरलंय का तुझं? एका तोत्यासाठी तू स्वतः जीव धोक्यात घालणार आहेस का? त्यावर लगेचच आता पोर्णिमा म्हणत असते, हो, कारण मला माहिती आहे माझा हा माणूस तोतया नाही आहे. त्यावर लगेचच रागिणी म्हणत असते, कसा विश्वास देऊ तुला मी, हा आपला अभिजित असू शकत नाही. आणि अशातच आता पोर्णिमा म्हणत असते, तुम्ही माझ्या अभिजितला काही प्रॉब्लेम होईल असं वागू नका. आणि अशातच आता थेट रागिणीने पौर्णिमाला ढकललेलं असतं आणि अशातच रागिणी पुन्हा एकदा अभिजितकडे पिस्तूल रोखते आणि तेवढ्यात पोर्णिमा धावत जाऊन ते पिस्तूल आपल्याकडे खेचण्याच्या नादात गोळी सुटते आणि ती गोळी पौर्णिमाच्या हाताला लागते आणि पोर्णिमा रक्तबंबाळ होते. अशातच आता रागिणी घाबरते, तिला सुचत नसतं काय करावं. आणि अशातच अभिजित धावत येऊन पौर्णिमाला जवळ घेतो आणि म्हणत असतो, पौर्णिमा पौर्णिमा मी तुला काही होऊ देणार नाही. आणि तेवढ्यात गोळीच्या आवाजाने आकाश, भूमी हे सगळे टेरेसवर आलेले असतात. अशातच आता आकाशने सगळा प्रसवदान समजून पोलिसांना फोन करून थेट ॲम्ब्युलन्स मागवलेली असते आणि मग पौर्णिमाला तात्काळ हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलेलं असतं. अशातच आता पोलिसांनी प्राथमिक चौकशी केली असता त्यांना हे कळलेलं असतं की पिस्तूलमधून गोळी सुटून पौर्णिमाला लागलेली आहे. पण पौर्णिमाला नक्की गोळी लागली आहे का मारली आहे याचा तपास सुरू असताना आता थेट अभिजितने पोलिसांना असं सांगितलेलं असतं, मी पिस्तूल साफ करत असताना चुकून माझ्याकडून गोळी पौर्णिमाला लागली गेली. आणि अशातच आता भूमी म्हणत असते, अभिजित तुम्ही रागिणी आत्याला वाचवण्याचा प्रयत्न करू नका, जर त्यांनी गोळी झाडली असेल तर त्यांना शिक्षा होऊ दे. त्यावर अभिजित म्हणत असतो, भूमी असं काहीच नाही आहे, आईने काहीही केलेलं नाही आहे. तेवढ्यात आपण पाहतोय इकडे हॉस्पिटलमध्ये पौर्णिमा बेशुद्ध असते, पण पौर्णिमा शुद्धीवर आल्यावर तिचा जबाब घेण्यासाठी पोलीस थांबलेले असतात. अशातच आता रागिणीच्या पोटामध्ये एकच भीती निर्माण झालेली असते, जर पौर्णिमाने खरं काय ते सांगितलं तर मात्र पोलीस तात्काळ मला अटक करतील आणि त्यानंतर माझी रवानगी तुरुंगात होईल, अशी भीती आता या रागिणीच्या मनात खदखदत असते. त्यावर लगेचच आता रागिणी हॉस्पिटलच्या पौर्णिमाच्या बेडच्या बाजूलाच बसून असते, जेणेकरून पौर्णिमा शुद्धीवर आली का तात्काळ तिला सांगायला की प्लीज माझं नाव घेऊ नकोस, मी हवं तर तुझ्या नवऱ्याची माफी मागते, असं तसं आता रागिणी स्वतःशी बोलत असते. इकडे आपण पाहतोय आता पौर्णिमा शुद्धीवर येणार असते, तेवढ्यात भूमी तिथं पोचते आणि भूमी रागिणीला म्हणत असते, आत्या तुम्ही आता जाऊ शकता, तुम्हाला थांबायची गरज नाही आहे, सकाळपासून तुम्ही थांबलात ना. त्यावर रागिणी म्हणत असते, नाही या भूमी, मी माझ्या सुनेला सोडून कुठेही जाणार नाही. त्यावर भूमी म्हणत असते, आत्या किती हे प्रेम तुमचं सुनेबद्दल, मी काय तुम्हाला ओळखत नाही का? जा जा, काळजी करू नका, तुमची पौर्णिमा तुमच्या विरोधात काहीच जबाब देणार नाही आहे, कारण खरं काय आणि खरं काय सगळं आम्हा दोघांना माहिती आहे. अशातच आता पौर्णिमा म्हणत असते, हो हो भूमिताई, अगदी बरोबर बोलतेस तू, मी आईंच्या विरोधात काहीच बोलू शकत नाही, पण आई मला वचन द्या, तुम्ही अभिजितच्या विरोधात काही करणार नाही. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, रागिणी खरंच पौर्णिमाला वचन देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.